नमस्कार. हे घोडेगाव स्मशानभूमीमध्ये एवढं नुकसान झालंय, त्याबाबत काय म्हणणं आहे का तुमचं? आलेले आहेत तुम्ही इथं.
बऱ्याच प्रमाणात खर्च आलेला आहे. इथं सामाजिक कार्यकर्ते असतील, तुकाराम मामा काळे असतील, सोमनाथ भाऊ काळे असतील, विलास आप्पा काळे असतील, इतर सर्व कार्यकर्ते वेळोवेळी या स्मशानभूमीचं काम करत असतात. आज आपल्या घोडेगावच्या स्मशानभूमीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता ते सर्व त्यांनी पाहणी करून गेलेलं आहेत आणि त्याचं आता परत पुनश्च काम करणं सुरुवात होईल. त्याच्यासाठी घोडेगावातील नागरिक असतील, जे आपले जवळचे व्यक्ती असतील, त्यांनी इथे आता ते मदत कार्य करून करतीलच, परंतु खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं गावाला मोठ्या प्रमाणात फटका पडलेला आहे.
किती अंदाजे किती रुपयाचं नुकसान झालं असेल, काय वाटतं तुम्हाला?
अंदाजे सांगू शकत नाही. सगळ्यांनी सगळ्यांची मनभावानी इच्छा करून त्यांनी तो निधी दिलेला आहे, पण त्याचा काय आकडा आपण सांगू शकत.
मग ते वर्गणी काढून केलेलं आहे का एवढं काम सगळं?
हो, वर्गणी आता कोणाची दसकेला झाली नाही, शासकीय निधी नाही, वर्गणी काढून हे काम झालेलं आहे एवढं मोठं.
का शासकीय निधी? शासकीय निधी नाही ना?
आता हे होणं शक्य नाही, पण तरी गावकरी करतील कामकाज सगळे.
गावातील सामाजिक लोक खरंच यासाठी सतत प्रयत्न करत असतात.
आता एवढा पैसा इथं लावला जातो स्मशानभूमीसाठी किंवा शेड बांधलं जातं किंवा इतर ठिकाणी पैसे वापरले जातात, तर हे एकदा पूर आलं का हे सगळं असं वाहून जातं, त्यासाठी तुम्ही काय सांगाल?
आता हे वाहून गेलं, यात कोण स्थानिक लेवलला कोणता पुढारी कोण काय हे असं कोण काही वैयक्तिक देऊ शकत देतील ते काम होऊ शकतं. शासनाचं काम काही होऊ शकत नाही या स्मशानभूमीमध्ये.
नाही, पण असा पैसे वायाला जातात हे वाटत नाही का तुम्हाला?
वायाला जातात. निसर्गाचा कोप आहे हा. निसर्ग, पाऊस किती चालू आहे, 2 दिवस झाले भयानक पाऊस चालू आहे.
हो.
लिंबा धरण हे फुल झाल्यामुळं 2 दिवसात पाणी भरपूर आले. एका दिवसात पाणी येऊन एवढं नुकसान झाली.
अजून काय बोलायचं तुम्हाला याबाबत?
नाही नाही, एवढं बाबा.
बदलायला लागेल. एक काम कर, जोरात दाब वरतून.
नदीला 2-3 दिवस झाले पूर येतोय, तर त्यामध्ये स्मशानभूमीचं पत्रा शेड आहे ते या ठिकाणी वाहून गेलेलं दिसतंय, याबाबत काय म्हणणं आहे तुमचं?
सदरची जी घटना झालेली आहे आत्ताच आम्हाला सकाळी कळालं तेव्हाच खूप वाईट वाटलं आणि आल्यानंतर जे प्रत्यक्ष पाहिलं तेव्हा तर अत्यंत एकदम वाईट वाटलं. या ठिकाणी आपल्याला जो शासनाचा निधी आहे नदीपात्रात असल्यामुळे एक वापरता येत नव्हता. यालाच वापरता न येण्यामुळे याला एक पर्याय म्हणून त्या काळात जयसिंग नाना काळे असतील, बाकी ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा या सर्वांनी एक लोकवर्गणीतून इथे शेड उभं केलं होतं. लोकांच्या सहकार्यातून हे सगळं शेड उभं केलं होतं. इथे एक चांगलं शेड असल्यामुळं काही दशक्रिया असतील, मैद असेल, यावेळेस लोकांना त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होत होता. आता ही जी घटना घडली, अचानक अतिवृष्टी झाली, ह्या पावसामुळे सगळं वाहून गेलेलं आहे. या सर्व करण्यामागे स्वर्गीय जयसिंग नाना काळे यांचा फार मोठा हात होता.
आणि आता हे एवढं नुकसान झालंय, अंदाजे किती रुपयांचं नुकसान झालं असेल?
आता हे पैशात नाही सांगू शकत बरं का, हा एक भावनिक विषय आहे. हे पैशाचं नुकसान आपण कधी भरून घेऊ शकतो, पण हे जे भावनिक नुकसान झालेलं आहे हे फार मोठं आहे.
आता या नदी पात्रामध्ये एवढा खर्च करणं हे योग्य आहे का अयोग्य आहे? काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, योग्य अयोग्य नाही, लोकांची सोय महत्वाची होती आणि हा काही शासनाचा निधी नव्हता. हा एक लोकवर्गणीतून सर्व हे उभं केलं.